अरे असे आहे ना, असे साईडला ना, ते असं ते भाऊ असं समोर आहे ना यार, तुम्ही समोर आहे ना, असे सगळे दिसल्यावर परत पायऱ्या पायऱ्या आहे, कोणी मागे व्हा, कोणी पुढं व्हा. या ना बडे इकडे या ना साईडनं. जानेवारी महिन्यामध्ये राज्यभर मराठा सर्वेक्षणाचं काम आम्हा शिक्षकाकडून करून घेतलं. त्यामध्ये जे प्रगणकांची नियुक्ती केल्या गेली त्या प्रगणकांना प्रति दहा हजार रुपये मानधन देण्यात येईल अशा प्रकारे त्यावेळेस सांगण्यात आलं होतं. पण नुकतंच जी काही माहिती आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे त्या माहितीमध्ये शिक्षकांची जणू काही थट्टा केलेली आहे. काही प्रगणकांना फक्त दहा रुपये, काही प्रगणकांना पन्नास रुपये, काहीला चाळीस रुपये अशा प्रकारचं तुटपुंज मानधन देऊन शिक्षकांची थट्टा केलेली आहे. आणि म्हणून याचा निषेध करण्याकरता आणि शासनाला मागणी करण्याकरता, त्या जिल्हाधिकारी महोदयांना मागणी करण्याकरता की द्यायचं असेल तर सन्मानजनक ठरल्याप्रमाणे आम्हा शिक्षकांना दहा हजार रुपये या सर्वेक्षणाचं मानधन द्या. त्यापेक्षा जर कमी मानधन आम्हाला तुम्ही देऊ पाहत असाल तर आम्हाला ते मान्य नाही. ते मानधन शासनाने आपल्याच तिजोरीत ठेवावं व त्या पैशातून गोरगरीब मुलांच्या शिक्षणाकरता जो लागणारा खर्च आहे तो भागवावा, अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.